नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इराण युद्धामध्ये अमेरिकेचा हस्तक्षेप याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जी सेवन राष्ट्राची बैठक अपुरी सोडून जगाचे दादा राष्ट्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे अमेरिकेला तात्काळ परत गेले आणि त्यामुळं जगामध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. इराण इस्रायल युद्धामध्ये इराणने केलेलं मिसाईल हल्ले हे इस्रायलच्या मोसाद या महत्त्वाच्या ठिकाणावर पडलं. मोसादची इरा इस्रायलची एक संघटना आहे जी जगामध्ये प्रत्येक घटनेचं ते बारकाईने बघतात आणि एक गुप्तहेर संघटना अशी मोसाद, आणि या मोसादला अजूनपर्यंत कुठलाही माणूस धक्का लागू शकला नव्हता, कुठलाही देश. त्या मोसादच्या मुख्य हेडक्वार्टरवर इराणचे ड्रोन, इराणची मिसाईल हमला केला. तसंच इस्रायलमधील हायफा नावाचं जे बंदर आहे त्या बंदरावर इराणनं मोठ्या प्रमाणात रॉकेट आणि मिसाईल हमले केले, त्यामुळं इस्रायलचं मोठं नुकसान झालं. आणि इस्रायलनं त्या संदर्भात ट्रम्प यांना केलेलं आव्हान आणि ट्रम्प यांनी तात्काळ अमेरिकेला जाऊन एक सिनेटची बैठक घेतली आणि आर इराण इस्रायल युद्ध तात्काळ थांबवा, सीज फायर करा असं अमेरिकेने सांगितलेलं आहे. आणि इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये ड्रोन आणि मिसाईल युद्ध चालू आहे. इराणची पण हानी झालेली आहे, इस्रायलची पण हानी झालेली आहे, पण युद्धाचा परिणाम गंभीर होत चालल्यानं तिसरा युद्ध भडकतो का हा प्रश्न आहे. इराण जे शियाई मुसलमान आहे आणि या इराणला मुस्लिम राष्ट्र सहकार्य करू लागलेले आहेत आणि चीन प्रत्यक्षात जरी नसलं तरी चीनची हत्यारं इराणकडे पोहोचवण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं युद्धातला गंभीर वळण मिळालेलं आहे. इस्रायल हे राष्ट्र अमेरिकेने निर्माण केलेलं आहे. पॅलेस्टाईनी भूमीमध्ये जू जे आहे ते जूच इस्रायल एक राष्ट्र निर्माण करण्यास अमेरिकेनं पुढाकार घेतला आणि त्या दृष्टीनं इस्रायलला प्रबल करण्याचं काम अमेरिकेला केलं. इस्रायल हे अमेरिकेचं अपत्य आहे.
मग इस्रायलवर आता इराणनं ज्या प्रकारे प्रखर असे हल्ले चालू केलेले आहेत आणि इस्रायलचा त्याच्यामुळे नुकसान होत आहे आणि युद्ध हे लांबण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. आज युद्धाचा पाचवा दिवस आहे, अजूनपर्यंत युद्ध थांबत नाही. ट्रम्प यांनी इराणला सांगितलं की युद्ध थांबवा, पण इराण काही युद्ध थांबवत नाही. आणि इराणनं आपल्या इस्रायलच्या लोकांना सांगितलं की तुम्ही आम्ही युद्ध थांबवणार नाही. आणि त्या पद्धतीनं इस्रायलने देखील इराणला धमकी दिली आहे की तुम्ही तेहरानमधनं जी नागरिक वस्ती आहे लोकांनी तिथनं बाजूला जावं, दूर जावं. तसं इराणने सांगितलं इस्रायलला, तुमचे नागरिक देखील इस्रायल सोडून दूर जावं. दोन्ही बाजून धमक्या प्रतिधमक्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये वेगवेगळ्या बाजू या ठिकाणी मांडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि इस्रायलनं अमेरिकेच्या सांगण्यावरून इराणवर हल्ला केला आणि इराण त्याला प्रत्युत्तर देत आहे आणि युद्ध तात्काळ थांबेल अशी अपेक्षा होती, परंतु इराणनं आपल्यामध्ये ताकद असल्याचं दाखवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं मिसाईल हल्ले हे चालू झालेले आहेत. आणि इराणने आरपारची लढाई आपण करणार असं सांगितलेलं आहे. तर इस्रायलने सांगितलंय की इराणने आपला अण्वस्त्र कार्यक्रम थांबवला नाही ते इस्रायल देखील थांबणार नाही. परंतु इस्रायलची स्थिती बघता अमेरिकेमध्ये हलचल निर्माण झालेली आहे आणि अमेरिका तात्काळ याच्यामध्ये हस्तक्षेप करू पाहत आहे. पण या युद्धामध्ये प्रत्यक्ष अमेरिकेने सहभाग घेऊ नये असं तेथील अमेरिकेच्या नागरिकांना वाटतं आहे. आणि त्यामुळं ट्रम्प यांना प्रश्न पडलेला आहे की उघड युद्ध करायचं का? कारण आतापर्यंत पाश्चात्य राष्ट्रांची भूमिका राहिलेली आहे की युद्ध आपल्या भूमीमध्ये लढवायचं नाही, युद्ध दुसऱ्या भूमीमध्ये लढवायचं आहे. आणि त्या दृष्टीनं अमेरिका तेलासाठी मध्यपूर्व भागामध्ये हे युद्ध चालू करत आहे आणि आपले शस्त्रास्त्र संपवण्याचं काम चाललेलं आहे. भारत पाकिस्तान युद्ध असो किंवा इराण इराक युद्ध असो किंवा इस्रायल इराण युद्ध असो, आपसामध्ये लोकांना भांडत ठेवायचं आणि आपले शस्त्रास्त्र संपवून टाकायचे अशा प्रकारचा अमेरिकेसारख्या भांडवलशाही राष्ट्रांचा प्रयत्न आहे. आणि अमेरिका आपल्या हितासाठी, आपल्या आर्थिक फायद्यासाठी हे युद्ध लढत आहे. आणि याचा विचार कुठंतरी इराणने करावा, इस्रायलने करावा, परंतु इराण इस्रायल आता करेल असं वाटत नाही. काही इराणला नेस्तानाबूत करण्याची दिलेली धमकी इस्रायलनं याचा परिणाम खामोनी जे इराणचे राष्ट्राध्यक्ष आहेत, शहात्तर वर्षाचे आहेत, त्यांनी दिले त्यांनी खंबीरपणे मनावर घेतलेला आहे आणि इस्रायलला कुठल्याही प्रकार बदायचं नाही आणि अमेरिकेच्या धमकीला कुठल्याही प्रकारची दाद द्यायची नाही. आणि त्या दृष्टीनं मुस्लिम राष्ट्र हे इराणच्या बाजूला आलेले आहेत. तर रशिया आणि चीन हे इराणला मदत करत आहे. आता जग दोन ध्रुवामध्ये वाटलेलं आहे. युरोपियन राष्ट्र आणि अमेरिका एका बाजूला आणि इराण आणि अरब राष्ट्र आणि चीन आणि रशिया एका बाजूला. आता दोन ध्रुवामध्ये हे आहे. मग यामध्ये तिसऱ्या युद्धाला सुरुवात होते का? इराण हार मानतो का? इस्रायल माघार घेते का? हे आता काही दिवसात दिसून येणार आहे. पण सागर किनारी, सागरी धुनीत, मध्य पूर्वेमध्ये इराणनं काही तेलाचे जहाजांना आपले लक्ष केल्यामुळं खाडीमध्ये तेलटंचाई, खाडीमध्ये येणारा तेल आजूबाजूच्या देशांना जाण्यास प्र विलंब होऊ शकतो किंवा रोखला जाऊ शकतो. त्यामुळं भारतासहित अनेक राष्ट्र या चपटेमध्ये येऊन महागाईचा भडका उडू शकतो आहे. अमेरिके हस्तक्षेप करेल का, हा आता काही दिवसात समजणार आहे. या संदर्भामध्ये आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.